रवी न्यूज नाईन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आतापर्यंत पूर परिस्थितीला बघितला तर सध्याचे पात्रे जवळपास थर्टी सेवन ते थर्टी एट फिट आहे आणि आतापर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या निवारा केंद्रामध्ये तीस लोकांना स्थलांतरित केलेलं आहे त्याच्यासोबत टोटल एकशे एकशे दोन कुटुंब आणि पाचशे बावीस लोकांना स्थलांतरित आम्ही केलेलं आहे नियोजन आहे निवारा केंद्राचं आम्ही महानगरपालिका एरियामध्ये जवळपास सात ते आठ निवारा केंद्र आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठे हॉल आहे आणि जवळपास दोन ते तीन हजारची क्षमता आहे सगळे मिळून त्या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था जेवण लाइटिंग बिजली वगैरे सगळ्यांची सोयी सुविधा आहे काय पुढील काही तासामध्ये पाणी वाढण्याची शक्यता पुढील काही तासात पाच ते सहा फूट पाणी वाढू शकतो रात्री दहा वाजेपर्यंत चाळीस ते बेचाळीस फूट पण पाणी जाऊ शकतो तर त्यानुसार महानगरपालिकेत सगळं तयार झालेलं आहे आणि त्याच्या सोबतच मी नागरिकांना आवाहन करतो महानगरपालिका जे काही आपल्याला सूचना देतील त्याच्या पालन करावे निवारा केंद्रात आरोग्याच्या बाबतीत आम्ही तिथे मेडिकल कॅम्प पण आयोजित केलाय त्या ठिकाणी सगळे मेडिसिन्स वगैरे अव्हेलेबल आहे खाण्यासाठी जेवण अवेलेबल आहे पाणी अव्हेलेबल आहे जनरेटर आहे लाईट आहे त्याच्यासोबत शतरंजी वगैरे पण अव्हेलेबल आहे नागरिकांचे एवढंच आव्हान राहील की कुठलीही प्रसिद्ध नदी पातळीकडे कर... जाऊ नका नाही त्याच्यासोबत महानगरपालिका आपल्याला जे जे काही वेळोवेळी वगैरे शोचण्यात येते त्याचे तंतोतंत पालन करावी आणि महानगरपालिकेला सहयोग करावी